राजर्षी शा छत्रपती शाहू महाराजांची आज एकशे एक्कावन्नवी जयंती आहे. लक्ष्मीनिवास पॅलेस ठिकाणी फोटोला हार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. पालकमंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री हसन मुश्रीफ, खासदार शाहू महाराज, आमदार सतेज पाटील, इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत, जिल्हाधिकारी आणि इतर प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.
राजर्षी शाहू महाराजांचा इतिहास सर्वत्र पोहोचला आहे, त्याचबरोबर शालेय जीवनातही इतिहास पोहोचावा यासाठी शिवाजी विद्यापीठ आता प्रयत्न करत आहे. गेल्या काही दिवसापासून शिवाजी विद्यापीठाने यावर पुस्तक केलेलं आहे. आपल्यावर बोलण्यासाठी कुलगुरू श्रीके सर, काय सांगाल सर की शालेय विद्यार्थ्यांना राजर्षी शाहू करण्यासाठी काय प्रयत्न?
नमस्कार. आज राजर्षी शाहू महाराज यांची एकशे एक्कावन्नावी जयंती, त्यानिमित्त आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. राजर्षी शाहू महाराजांचे विचार शालेय विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शिवाजी विद्यापीठानं असे होते आपले शाहू महाराज हे मराठीतील एक पुस्तक आज प्रकाशित केलेलं आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे हे पुस्तक आम्ही पाच भाषांमध्ये प्रकाशित केलेलं आहे. ते मराठीमध्ये आहे, इंग्रजीमध्ये आहे, हिंदीमध्ये आहे, गुजरातीमध्ये आहे आणि कन्नडमध्येही आहे. या पुस्तकाचा उद्देश असा आहे की शालेय जीवनापासूनच राजर्षी शाहू महाराजांनी समाजामध्ये जी मूल्य रुजवली ती मूल्य शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांच्यापर्यंत ती पोचावीत आणि त्यांनी विद्यार्थ्यांनी ती आपल्या जीवनामध्ये अंमलात आणावीत, यासाठी हा आमचा शिवाजी विद्यापीठाचा प्रयत्न आहे. धन्यवाद. नमस्कार.
शालेय विद्यार्थ्यांना राजर्षी शाहू महाराज हे कळावे तरीही पाच भाषेमध्ये शिवाजी विद्यापीठ हे पुस्तक आणत आहे. लवकरच याचं प्रकाशन होत आहे. शालेय विद्यार्थ्यांपासून शाहू महाराज जर कळले तर शाहू महाराजांचा इतिहास आणि चौफेर जाईल. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.